ऊपर से ड्राइवरों को सजा। भाई कोई भी ड्राइवर जहां भी हो अपनी अपनी गाड़ी ने छोड़ के आ जाना और अपने घर आ जाना, ठीक है। हिंदुस्तान के अंदर अगर ड्राइवर रोड पे आ गया तो इनके बच्चे भूखे मर जाएंगे। जितना भी ड्राइवर है अपने जान पे खेल के और रात दिन मेहनत करके और ये सामान पहुंचा रहे हैं, और रोड पे हमको मारा जाता है, पीटा जाता है, कूटा जाता है, फायदा क्या? अपनी ये गाड़ी ने छोड़ देना और अपने घर रहना इज्जत से। ये जो अभी नया बिल पास हो रहा है ये हमारे खिलाफ है। कोई ड्राइवर जेल नहीं जाएगा और ये कानून फेल करना पड़ेगा, ठीक है भाई।
जसं की मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ बघितला तर हे ड्रायव्हरवर अन्याय होत आहे मित्रांनो. असं कुठं कानून कायदा असतंय का मित्रांनो सांगा. ठीक आहे, ॲक्सिडेंट होतो हा सगळ्याला हो माहिती आहे, पण त्याच्यामध्ये मरणारा हा अपघात आहे, बरोबर आहे, ह्याच्यात कुणी काय बोलू शकत नाही. पण त्या ड्रायव्हरला सजा देण्याचं कारण काय? आता मला सांगा, स्पॉटवर जर नाही ड्रायव्हर थांबला बरं का, थांबलाच तर त्याला पब्लिक मारतंय, त्याच्यामुळे ड्रायव्हर बेनं बेनं पोलीस स्टेशनला पळून जाणार, बरोबर आहे. नाही पळून गेला तर हे पब्लिक काय करेन माहिती आहे का, ड्रायव्हरलाच मारण. ते अपघातही तर सोडून द्या झालेला, हे लोक काय करतात, ड्रायव्हरचा हातपाय तोडून टाकतात. काय मित्रांनो, हे अवघड आहे, हे चुकीचं आहे, हे कायदा चुकीचा आहे. तुम्ही ह्यात बदल करा, काहीतरी बदल करा. हा कायदा ठीक आहे काढलाय, बरोबर आहे, पण ह्याच्यामध्ये काहीतरी बदल करा. ह्याच्यातून ड्रायव्हरला काहीतरी शिकायला मिळेल, ड्रायव्हरच्या खिलाफ नका बनवू, बरोबर आहे का. यात कानून कायदा काहीतरी वेगळा काढा की ड्रायव्हर मला सांगा स्पॉटवर कसं थांबणार, कारण हे लोक पब्लिक जे आहे भरपूर मारतंय. मला एवढंच बोलायचं होतं मित्रांनो. मला ह्या जे काढलाय ना कायदा, माझा ह्याला पुरेपूर विरोध आहे. मी स्वतः ड्रायव्हर आहे. अपघात झाल्यावर आम्ही तिथं कसं थांबणार मला तुम्ही सांगा. पब्लिक मारणार, बरोबर आहे. आणि अपघात काय आपण नाही करत, प्रत्येक ड्रायव्हर नाही करत, बरोबर आहे. आपल्यालाच कार येऊन एखादी ठोकली तरी लोक पब्लिक ट्रक ड्रायव्हरलाच मारतात. काय करायचं मित्रांनो सांगा, ह्याच्यावर तुम्ही सांगा काय करायचं. काय ट्रक ड्रायव्हरचं चुकतंय का? बस मित्रांनो, माझा पुरेपूर विरोध आहे. मला एवढंच बोलायचं होतं, संपला विषय.